बघा, एक शाखा झाली आहे शहरात अशा.
111.
शाबास, व्हेरी गुड.
111. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. मोहिते साहेबांचा विजय असो, मोहिते साहेबांचा विजय असो. म्हणजे सोडायची ठेवलंय ना? पक्की गड मारली का?
शिवसेनेला पक्की गाठच लागते हा.
सचिन
मोहितेंचा, भणगे साहेबांचा.
चला घ्या इकडे. हो, घ्या बा बाबा, घ्या इकडे, इथं मागं लावायचं.
जय महाराष्ट्र. आज सातारा येथे समर्थ मंदिर या ठिकाणी शिवसेना भगवा सप्ताह मोहिमेअंतर्गत सातारा शहराचे आमचे शहर प्रमुख रवींद्रजी भणगे यांच्या नेतृत्वामध्ये शाखा उद्घाटन अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. त्याची पहिली शाखेचा बोर्ड आज समर्थ मंदिर या ठिकाणी त्यांच्या पुढाकाराने लावण्यात आलेला आहे. या प्रसंगी आमचे तालुका प्रमुख, दोन्ही तालुका प्रमुख उपस्थित आहेत, शहर प्रमुख उपस्थित आहेत, विधानसभेचे आमचे ग्राहक संरक्षण मंचाचे उपजिल्हा प्रमुख उपस्थित आहेत, सर्वच पदाधिकारी आमच्या आज उपस्थित आहेत. आम्ही साताऱ्यातल्या प्रत्येक वार्डामध्ये ही मोहीम राबवत असून या निमित्तानं घराघरापर्यंत शिवसेनेचं चिन्ह, शिवसेनेचे कार्यकर्ते कोणत्या प्रभागात आहेत आणि त्याच्या माध्यमातून लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी कशी मदत करता येईल ही मोहीम आम्ही या माध्यमातून राबवत आहोत. आणि निश्चितच समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोचून 80% समाजकारण आणि 20च% राजकारण ही मोहीम आमची नक्की यशस्वी होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद.